महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या शुभ हस्ते कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचा ऐतिहासिक लोकार्पण सोहळा व भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 7 जानेवारी सायंकाळी 4 वाजता. ठिकाण पोलीस मैदान, कर्जत. स्वागतोत्सुक आमदार महेंद्र सदाशिव थोरवे, कर्जत खालापूर विधानसभा.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद आदरणीय आमदार.